नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. बऱ्याचदा लहान मुलांमध्ये बाळाची बेंबी फुगणं हा त्रास दिसून येतो. याचं मुख्य अशी काय कारणे आहेत, त्याची काय काळजी घ्यायला हवी, बाळाची बेंबी फुगली तर काही गंभीर कारण असू शकतं का, डॉक्टरांना भेटण्याची कधी आवश्यकता आहे आणि ऑपरेशन करण्याची आवश्यकता कधी पडू शकते, या सगळ्या गोष्टींबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. बाळ गर्भात असताना बेंबीला जोडलेली नाळ आईच्या गर्भाशयाला जोडलेली असते आणि या नाळेतूनच बाळाला आवश्यक प्राणवायू व पोषणतत्व मिळत असतात. जन्मानंतर ही नाळ सुकते व बाळाची बेंबी आपल्याला दिसते. बाळाच्या जन्मानंतर 5 ते 14 दिवसात नाळ सुकते व पडून जाते. बाळाच्या बेंबीला नाळ असताना बेंबी थोडीशी फुगलेली दिसते, त्यामुळे जन्मानंतर बाळाच्या नाळेची व्यवस्थित काळजी घेणं गरजेचं असतं. जन्मानंतर नाळ तोडली जाते व नाळेला क्लिप लावली जाते. बाळाच्या नाळेमध्ये रक्तवाहिन्या नसतात, त्यामुळे नाळ तोडताना बाळाला किंवा आईला कोणताही त्रास होत नाही. बाळाची नाळ सुकून पडते, त्यावेळी बाळाची बेंबी लहान होऊन जाते. बाळाच्या नाळेची व्यवस्थित काळजी घेणं गरजेचं आहे. जर नाळेला ओढ बसली किंवा जखम झाली तर बाळाची बेंबीला इजा होऊ शकते. बेंबी फुगण्याची कारणं. मूल 3 वर्षाचं होईपर्यंत अंतर्गत अवयव विकसित होत असतात. पोटातील नाजूक अवयवांवरती दाब किंवा ताण पडला तर तो भाग वर येतो. यालाच बाळाची बेंबी फुगणं म्हणजेच umbilical hernia असं म्हटलं जातं. नवजात बाळापासून बाळ 18 महिन्याचा होईपर्यंत बाळाची बेंबी फुगण्याची शक्यता थोडी जास्त असते. त्यानंतर हळूहळू हा त्रास नाहीसा होतो. बेंबी फुगण्याचा विशेष त्रास बाळाला होत नाही व तो त्रास आपोआप बराही होत जातो. परंतु जर हा त्रास जखम, दुखणं होत असेल तर त्यावरती उपचार घेणं गरजेचं आहे. उपचारानंतर बाळाची फुगलेली बेंबी कमी होऊ शकते, परंतु बेंबीमध्ये कायम सूज आणि फुगणं दिसत असेल आणि बऱ्याच वर्षापर्यंत हे कमी झालं नाही तर अशा वेळी ऑपरेशनची आवश्यकता भासू शकते. बेंबी फुगल्यास बाळाच्या पोटात दुखते, त्या ठिकाणी रक्ताभिसरण कमी होते, तो भाग लालसर आणि सुजलेला दिसतो. काही वेळा त्यामध्ये जखम होऊ शकते, रक्त पिवळसर स्राव देखील दिसून येऊ शकतो. बाळाच्या आतड्यांना सूज असेल तर अशा वेळी बाळाच्या पोटात दुखतं आणि बेंबी फुगू शकते. साधारणपणे फुगलेली बेंबी व बाळाच्या वेदनांवरूनच आपण डॉक्टर हे निदान करू शकतो. परंतु काही वेळा बाळाचं पोट दुखत असेल व बेंबी फुगली नसेल तर सोनोग्राफी करून आपल्याला निदान करण्याची आवश्यकता भासू शकते.
Umbilical hernia शरीरातील अंतर्गत अवयवांवर दाब पडल्यामुळेही होऊ शकतो. याचं निदान करण्यासाठी सोनोग्राफीची आवश्यकता असते. नवजात बाळांमध्ये बेंबीवरती सूज दिसून येते. बाळाला नाळेला जखम झाली असेल, त्यावेळी रक्तस्राव झाला असेल, नाळ खेचली किंवा ओढली गेली असेल, त्यावेळीची जखम होऊन इन्फेक्शन होऊनही बाळाची बेंबी फुगते. जखम होते, लालसरपणा दिसतो आणि ती दुखते. हे इन्फेक्शन दिसून आलं तर त्वरित औषधोपचार घेण्याची गरज असते. बाळाच्या नाळेवरती तेल, साबण, क्रीम लावण्याची आवश्यकता नसते. बाळाच्या नाळेवर तेल, साबण किंवा क्रीम लावत असाल तर त्या ठिकाणी इन्फेक्शन होण्याची शक्यता जास्त असते. नाळ सुकून पडल्यानंतर बेंबी कोरडी राहण्यासाठी डॉक्टरांच्या सल्ल्याने क्रीम वापरू शकतो, परंतु बेंबीवरती नाळ असताना कोणत्याही प्रकारची क्रीम किंवा तेल लावण्याची आवश्यकता नसते. बाळाची नाळ ही 5 ते 14 दिवसांमध्ये सुकून पडते. नाळ ओढून जबरदस्तीने काढण्याचा किंवा नाळ पडण्याचा प्रयत्न करू नका, त्यामुळे बेंबीला इजा होऊन बेंबी फुगू शकते. नाळ पडल्यानंतरही नाळेचा थोडासा काळसर भाग बाळाच्या बेंबीमध्ये दिसून येतो, तो देखील काढण्याचा प्रयत्न करू नका. हळूहळू काळसर भागही कमी होऊन निघून जातो. बाळाच्या बेंबीमध्ये राहिलेला नाळेचा तो भाग जर आपण जबरदस्तीने काढण्याचा प्रयत्न केला तर त्यामुळे बेंबीला जखम होऊन बेंबी फुगू शकते. बाळाच्या नाळेला किंवा बेंबीला इन्फेक्शन झालं तर बेंबीतून हिरवा पिवळसर रक्तस्राव निघतो, म्हणजेच त्यातून दुर्गंधही येते, लालसरपणा दिसतो, बेंबी ओली राहते, त्यामुळे बेंबी फुगते. यावेळी बाळाला ताप देखील येऊ शकतो. अशा वेळी डॉक्टरांकडून तपासणी करून घेऊन औषधोपचार घेणं गरजेचं असतं. काही वेळा बेंबीच्या आत हाडांच्या पेशी किंवा रक्तप्रवाहाच्या गाठी बनतात आणि त्यामुळे बेंबी फुगलेली दिसून येते. पोटातील अंतर्गत अवयवांवरती दबल्यामुळे किंवा ताण आल्यामुळे सूज आल्यामुळेही बेंबी फुगून वर येण्याची शक्यता असते. जर बेंबी फुगल्यानंतर औषधोपचार घेऊनही त्रास जाणवला नाही तर त्यावेळी सोनोग्राफी करून काही त्रास आहे का हे पाहणं गरजेचं आहे. बाळ गर्भात असताना नाळ बेंबीला व बेंबीतील नाळ आतड्यांना जोडलेली असते. जन्मानंतर ही जर बेंबीच्या आतील आणि आतड्यांची जोड नष्ट झाली नाही तर त्यामुळे बेंबी फुगून वर येते, त्याचा त्रास बाळाला होऊ शकतो. नाळेची एक नस किडनीलाही जोडलेली असते, ही जोडही नष्ट झाली नाही तर बेंबी फुगून वर येते. त्यासोबतच बेंबीमधून लघवी आणि रक्तस्राव येण्याची शक्यताही दिसून येते. अशा वेळी मात्र शस्त्रक्रिया करणं खूप गरजेचं असतं.
balachi bembi फुगल्यानंतर अशी गंभीर कारणं असण्याची शक्यता खूप कमी असते, परंतु डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य औषधोपचार घेणं आणि बाळाचा त्रास कमी करणं गरजेचं आहे. औषधोपचार घेऊनही जर त्रास कमी झाला नाही तर सोनोग्राफी करून योग्य ते निदान झाल्यानंतर आवश्यकता असेल तर ऑपरेशन नंतर त्रास 100% कमी होतो. बाळाला जर बेंबीचा हर्निया असेल तर तो औषधोपचार घेतल्यानंतर काही दिवसांमध्ये ठीक होऊन जातो, परंतु जर गाठ 1.5 सेंटीमीटरपेक्षा मोठी असेल आणि ती सतत वाढत असेल तर ऑपरेशनची आवश्यकता भासू शकते. balachi bembi फुगण्यासोबतच जर बेंबीमध्ये खड्डा दिसत असेल आणि हा खड्डा नेहमीपेक्षा मोठा असेल तर पोटातील अवयवांवरती दाब येतो, त्यासोबतच बाळाला त्या ठिकाणी दुखणं जाणवतं. अशा वेळी डॉक्टरांकडून औषधोपचार घेण्याची आवश्यकता असते. बाळाची बेंबी फुगण्यासोबतच काही बाळांमध्ये बेंबीला अशा प्रकारे खड्डा दिसण्याचा त्रासही दिसून येऊ शकतो. त्यामुळे बाळाच्या बेंबीला इन्फेक्शन झालं आहे, बाळाची बेंबी फुगत आहे किंवा बाळाचं पोट जास्त दुखत आहे, अशा वेळी डॉक्टरांकडून तपासणी करून औषधोपचार घेणं खूप गरजेचं असतं. योग्य त्या औषधोपचारानंतर आणि आवश्यकता असेल तर ऑपरेशन नंतर बाळाचा हा त्रास 100% बरा झालेला आपल्याला दिसून येतो. यासोबतच बाळाची कशी काळजी घ्यावी, नवजात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांना आहार, झोप कसा असावा, बाळासाठी पौष्टिक पदार्थांच्या रेसिपीज, लहान मुलांचा अभ्यास कसा घ्यावा, खेळ कसे असावे, उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी याबद्दलचेही सविस्तर माहितीचे व्हिडिओज आपण sujan sangopan या चॅनलवर पाहू शकता. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत, नवनवीन पालकांसोबत या चॅनलवरील व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन आणि उपयुक्त माहितीसह. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. धन्यवाद.